सलग सहा महिने रेशन धान्य दुकानातून धान्य न घेणाऱ्या रेशन कार्डधारक कुटुंबांचा लाभ आता कायमचा बंद होणार आहे. प्रत्येक सहा महिन्यांनी अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून जिल्हा पुरवठा अधिकारी व अन्नधान्य वितरण अधिकाऱ्यांना अशा रेशन कार्डधारकांची यादी पाठविली जात आहे. सोलापूर शहरातील साडेतीन हजार रेशन कार्डधारकांनी सलग सहा महिने धान्य घेतलेले नव्हते. त्यांची यादी सहा महिन्यांपूर्वी अन्नधान्य वितरण अधिकाऱ्यांना आली होती. त्यानुसार ते रेशन कार्ड सायलेंट समजून त्या रेशन कार्डधारकांची पडताळणी करण्यात आली आहे. त्यांचा धान्य देण्याचा लाभ बंद करण्यात आला आहे. याशिवाय आता आणखी सोळाशे रेशन कार्डधारकांची यादी शासनाकडून पाठवण्यात आली असून त्यांचाही लाभ बंद झाला आहे. असे रेशन कार्डधारक एन पी एस बिगर प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजनेत वर्ग केले जातात. दुसरीकडे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील सुमारे नऊ ते दहा हजार रेशन कार्डधारकांचा लाभ या निकषानुसार बंद झाला आहे. सलग सहा महिने धान्य न घेतलेल्यांना रेशन दुकानातील धान्याची गरज नाही असे समजून त्यांचा धान्याचा हक्क पुढे बंद होतो, असा हा नियम आहे.